असेच सांगत होतो, पण तिचा आकडा खरा ठरला. बाराशे महिलांनी आज प्रवेश करणार आहे. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ही सुरुवात आहे. ही का सुरुवात आहे? मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास, सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका विश्वास. भारतीय जनता पार्टी म्हणजे काय? भारतीय जनता पार्टीच्या विकासावर आपण प्रेरित होऊन, कणखर होऊन जे काम करण्याचं धाडस केलं आणि दोन हजार एकोणीसला मला पोट निवडणुकीत अतिशय चांगल्या मताने निवडून दिलं. इथपर्यंत थांबलं नाही तर मला कृषी आणि पशुसंवर्धनचं सभापतीही केलं. हा कार्यकर्त्याचा सन्मान आहे. अजून काय पाहिजे? माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सदस्यामधून डायरेक्ट कृषी आणि पशुसंवर्धनचं सभापती केलं. भारतीय जनता पार्टीची काम काम करण्याची पद्धत ह्या सगळ्या महिला भगिनींना माहिती आहे आणि म्हणूनच त्यांनी आज निर्णय केला की ज्या पक्षाचं आम्ही काम करतो तिथेही चांगलं आहे, परंतु काही योजना असेल तर हे डबल इंजिनचं सरकार आहे. केंद्रातही सरकार आपलं आहे, राज्यातही सरकार आपलं आहे. जर ह्या पार्टीच्या मागं आपण गेलो तर नक्कीच आपला फायदा होईल. खरं तर म्हणतात की पुरुष शिकला तर घरचं कुटुंब सुधारतं, पण एक जर स्त्री शिकली तर त्याचं कुटुंब नव्हे पुरं गाव ती देशाकडेही वाटचाल करते. आणि तेच मोदीजींचं स्वप्न आहे, तेच भारतीय जनता पार्टीचं स्वप्न आहे. प्रथम देश, प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी आणि शेवटी स्वतः. अशा प्रकारचे विचार हे भारतीय जनता पार्टीचे आहे. खरं तर वेळ खूप झालेला आहे. काही महिला दहा वाजताच इथे आल्या. मी दहा वाजता सहज आलो इकडे, दहा वाजताच इथे महिला आलेल्या. म्हटलं एवढ्या लवकर आलेल्या, पण त्यांचं स्टॅमिना भरपूर आहे की अजूनही ह्या एवढ्या जेवढ्या महिला आतमध्ये आहेत तेवढ्याच महिला बाहेर आहेत. आणि तुम्हाला माझ्या वतीनं, ह्या सर्व व्यासपीठाच्या वतीनं शब्द देतो की तुम्हाला कुठलीही अडचण आली तर आमचे फोन भरतभाईपासून तर सर्वच लोकांचे फोन चालू असतात, कोणाचाही फोन बंद नसतो. किंवा मला फोन आला तर मी सांगणार नाही कधी का त्यांना फोन करा, ती माझीच जबाबदारी आहे. मला एखादा फोन आला तर ती माझीच जबाबदारी आहे, त्या कुटुंबाची, त्या महिलेची किंवा प्रत्येक वैयक्तिक अडचण असेल तर ती सोडवण्याचा नक्की तुम्हाला मी शब्द देतो. आणि या ठिकाणी तालुक्याच्या वतीने अतिशय चांगलं नियोजन केलं, तालुक्याचंही मी खूप खूप स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी तुम्ही अतिशय चांगलं असं नियोजन केलं आणि हा कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल तालुक्यालाही शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे तुम्हालाही विक्रमगड तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने आणि महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.